नमस्कार, माझे नाव अनिमिष अमित साळकर. मी आत्ता दुसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय. मी आज आपल्यासमोर कवयित्री सरिता पत्की यांच्या तीन कविता सादर करणार आहे. मित्रांनो, आपल्याला लपाछपी हा खेळ सर्वांना सर्वांच्याच आवडीचा आहे. आपल्या सर्वांच्या काही खास जागा असतात लपण्याच्या. तिथे आपल्याला आपण लपलो म्हणजे आपल्याला कोणी शोधू शकत नाही. अशीच माझी पण एक खास गुप्त जागा आहे. ती जागा कोणती आहे ते ऐकूया पुढील कवितेतून. माझं एकट्याचं घर. परसातल्या पेरूच्या झाडात, फांद्यांच्या बेचक्यात, पानांच्या झुपक्यात माझं घर आहे, माझं एकट्याचं. घरात पाहुणे आले म्हणजे, आई गावाला गेली की, ताईची आठवण व्हायला लागल्यावर, दादाचा खूप राग आल्यावर, मार्क कमी मिळाले म्हणजे, किंवा एखादी गंमत सुचली की मी एकटाच जाऊन बसतो माझ्या घरात. नि निळ्या आभाळात टक लावतो, पानांशी खेळतो, चिमणी चिमणीशी बोलतो, एकटाच हसतो, एकटाच रडतो आणि मग हळूच कुणाच्या नकळत सगळ्यांच्या घरात शिरतो. माझ्या एकट्याच्या घरातून सगळी विचारतात सगळी विचारतात कुठे रे होतास, पण मी मुळीच सांगतच नाही. माझं घर, माझं एकट्याचं घर कुणाला देखील माहीत नाही. आई कामाला गेल्यावर घरामध्ये मला खूप एकटं एकटं वाटतं. माझी आजी नाशिकला राहते. ती माझ्याशी खेळते, खाऊ घालते.
आम्ही खूप मजा करतो. माझ्यासारखी जर पिल्लांची आजी आली असेल तर काय होईल बरे? ऐकूया पुढील कवितेतून पिलाची आजी. चिवताईच्या घरट्यात एवढं एवढं पिल्लू, नुकतं नुकतंच तर लागलंय बोलू. चिवताई जाते दूर दूर रानात, पिल्लू पहा एकटंच बसतंय पानात. पिल्लाला खाऊ कोण देईल? पिल्लाला गोष्टी कोण सांगेल? पडलं तर त्याला कोण उचलेल? झोप आली तर कोण निजवेल? पिलाची आजी. पिलाची आजी राहते कुठे? पत्र पाठवून तिलाच बोलवून घेते. आजी त्याला खेळवील, भरवील, निजवील. कुणाची? माझीच गोष्ट सांगील. माझी आजी मे महिन्यात आली होती तेव्हा तिने खूप गोष्टी सांगितल्या, काही देवांच्या, काही राजांच्या आणि राक्षसांच्या सुद्धा. मग आणि मग काय, मला जिकडे तिकडे राक्षस दिसू लागले. आणि काय गंमत झाली, ऐकूया पुढील कवितेतून राक्षस होईन. आई ग मी राक्षस होईन, आई ग मी राक्षस होईन. आणि दादाच्या स्वप्नात जाईन, दाण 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 पाय आपटीन, हा हा हो हो हसत राहीन. दादा घाबरून उठून बसेल, रडायला लागेल, गंमत दिसेल. पण तू दादाला धरशील ना, घट्ट पोटाशी घेशील ना. खरं तर दादा उगीच घाबरेल, खरं तर दादा उगीच घाबरेल. तो तर स्वप्नातला राक्षस असेल, तो तर स्वप्नातला राक्षस असेल. धन्यवाद.
माझं नाव श्रीनिधी अक्षय महाजन. मी आत्ता पहिली अ मध्ये शिकत आहे. माझ्या कवितेचं नाव पाखरांची शाळा. कवितेचे लेखक आहेत गणेश गणेश हरी पाटील. पाखरांची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्यांची पोरे भारी गुंगाट करती.
उतरते ऊन जाते टाळून दुपार, पारावर जसा यांचा भरतो बाजार. गा बारा खड्या काय गाई घोकती अंगणी, उजळणी म्हणती काय जमुनी रंगणी. तारेवर झोके घेती बसुनी रांगेत, भुरकन इथे तिथे उडती मोजेत. खेळ कर किती या नको कराया अभ्यास, परीक्षेत कान आई व्हायचे न पास. पावसाळ्यातही शाळा आमची नगळे, गळकी ग शाळा यांची भिजती सगळे. रविवारी शनिवारी आमच्यासारखी नाही ना सुट्टी, भली मोडली खोडकी. यांच्याहून आम्ही आई शहाणे नव्हे का, गप्प शाळेमध्ये कधी धरितो न हे का. होतो पास आम्ही कधी दिपोती बक्षीस, मोज काय सांगू मिळे सुट्टी ही शाळेस. धन्यवाद.